छत्रपती संभाजीनगरमध्ये पडलेला दरोडा, दरोड्यात लुटलेलं सोनं आणि दरोड्यातील संशयित आरोपीचं एन्काउंटर सध्या हे सगळा चर्चेचा विषय ठरलाय. मुळात 5.5 किलो सोनं गेलं की त्यापेक्षा अधिक सोनं होतं हे अजूनही स्पष्ट होत नाहीये. संतोष लड्डा यांनी सोन्यासंबंधी कागदपत्रे पोलिसांना दिलीत का असे सवाल आता उपस्थित होत आहेत. आणि असं असलं तरी लड्डांकडे एवढं मोठ्या प्रमाणात सोनं आलं कुठून असा सवालही या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
पोलिसांनाही माझा प्रश्न आहे, तुम्ही एक एन्काउंटर केलं, 5 आरोपी पकडलेत, पण सोनं कुठं आहे? लोक तर असं म्हणतात सोन्याच्या वाट्यातूनच अशा पद्धतीने एन्काउंटर झाला असं लोक म्हणतात. मला माहिती नाही सत्यता, मी काही पोलिसांच्या कारवाईचं विरोध करत नाही, पोलिसांनी कारवाई केलीच पाहिजे, पण एवढं करून जेवढं 5-5.5 किलो जे काही सोनं आहे ते कुठे आहे हा प्रश्न जनतेच्या मनात आहे.
तर छत्रपती संभाजीनगरमध्ये दरोड्यातील लुटण्यात आलेलं सोनं हे मयत अमोल खोतकरकडे होतं, मात्र ते सोनं अमोलने कुणाकडे दिलं याचा अंदाज पोलिसांना आलेला आहे. त्या व्यक्तींवर पोलीस सध्या लक्ष ठेवून आहेत आणि त्यांची काही दिवसांमध्ये धरपकड होणार अशी महत्त्वाची माहिती पालकमंत्री Sanjay Shirsat यांनी दिली आहे.
लोकांना एन्काउंटर विसरले, लोकांनी दरोडा विसरला, या सगळ्या गोष्टी विसरल्या, फक्त सोनं लक्षात राहिले. तुमचं काय बोलणं झालं?
मी आयुक्ताकडे गेलो होतो, मी दरोड्यावर बोललो, एन्काउंटरवरच बोललो, कशा पद्धतीने झाला, कसा झाला, नेमकी परिस्थिती काय आहे, या सगळ्या बाबतीचं त्यांच्याकडून माहिती घेतली. विषय सोन्याचाही आला शेवटी. हे सोनं लोक म्हणतात की 10 किलो गेलं, 11 किलो गेलं. लोकांना सोन्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. मेला माणूस त्याचं काही नाही किंवा तिथं दरोडा का पडला त्याचं काही घेणं देणं नाही. तर मी ते पोलीस कमिशनरला विचारले काय झालं या सोन्याचं, तर त्यांच्याकडून जी काही माहिती प्राप्त झाली ती अशी की हे लुटमारीचं सोनं ज्याचं एन्काउंटर झालं त्यांच्याकडे सगळं होतं, त्यांनी आणखीन एकाकडे दिलं. पण जेव्हा यांचं एन्काउंटर झालं त्याच्यापूर्वी हे 6 लोक होते. ज्याचं एन्काउंटर झालं त्याच्यावर 10 केसेस आहेत, एक अंबाजोगाईचा आहे त्याच्यावर 11 केसेस आहेत, तिसरा आणखीन एक जण त्याच्यावर 10 केसेस आहेत, एकावर तर मोकोका लागलेला आहे. असे सगळे आरोपी त्याच्यामध्ये आहेत. बरं, घेऊन जाणारे हे लोक होते. मग त्याच्यातून मग त्यांना जेव्हा यांनी 32 ग्राम सोनं जेव्हा हे झालं, 32 तोळे हे जेव्हा वाटप व्हायला लागलं ना, मग सगळे बिथरले, कारण की घेऊन जाणारे हेच होते ना.
32 तोळे, पोलिसांचा योग्य तपास सुरू आहे. तुमचाही संभ्रम आहे या बाबतीत?
संभ्रम यासाठी आहे की आता ते सोनं नेमकं 32 तोळेच काय भेटलं? जर 5-5.5 तोळे किलो असेल तर कमीत कमी ॲव्हरेजली तेवढं ते भेटायला पाहिजे होतं ना.
आणि त्याच्या तर पावत्या आहे त्याच्याकडे, तेवढं ते भेटायला पाहिजे होतं. मग हे 32 तोळे हा काय गौडबंगाल आहे? म्हणून मी त्यांना सांगितलं की तुम्ही खोलात जाऊन ह्याचा सगळा तपास करा आणि तेवढं सोनं तुम्हाला हस्तगत करणं आता ही तुमची प्राईम ड्युटी राहील झालेली आहे. लोक
पोलिसांना माहीत आहे की एन्काउंटरमध्ये जो Amol Khotkar मारला गेला, खोतकर, त्यांनी सोनं कुणाकडे दिलंय हे पोलिसांना माहीत आहे?
त्यांनी शंका व्यक्त केलेली आहे आणि ती शंका रास्त आहे असं मला वाटतं. आणि ज्यांच्यावर शंका व्यक्त केलेली ते आता आजच त्यांच्या चेहऱ्या समोर आहेत, परंतु ते आज अरेस्ट करत नाहीत.
जे काही लोकांपुढे प्रश्न पडलेले आहेत की सोनं कुठं आहे, सोनं कुणाकडे आहे, सोनं आता भेटेल की नाही भेटेल, काय वाटतं? दोन एजन्सी काम करतात,
नाही, दोन्ही एजन्सी प्रॉम्प्ट काम करतायत. आता CIDने एक ज्या Amol Khotkar ज्या दिवशी वारला, त्याचं एन्काउंटर झालं, त्याच्याबरोबर त्याची असलेली मैत्रीण ही त्यांच्या ताब्यात आहे आणि ते सखोल चौकशी ते एक पद्धतीने करतात. त्यांचा जसा तपास संपेल पोलीस आपला तपास सुरू करतील.
सगळं सोनं ताब्यात येईल,
सगळं सोनं ताब्यात घ्यावंच लागेल, नाहीतर ते केस राहिली एकीकड आणि ताशेर येतील पोलिसाकडं, फक्त सोन्यामुळं.
कथा फक्त सोन्यावर,
म्हणून सोनं हस्तगत करणं पोलिसांचं प्राईम ड्युटी राहील.
सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news18 lokmat, Chhatrapati Sambhajinagar.